रामकृष्णजी मी राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम ही माझी शिक्षण संस्था आहे गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही शिक्षण शैक्षणिक क्षेत्रात काम करतो आमच्या संस्थेच्या वतीनं समाजामध्ये विविध उपक्रम राबवले जातात गेल्या काही वर्षापासून आम्ही राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून एक आणि सांगली मिरज शहरातून एक एक असे बारा आईना पुरस्कार देत असतो आता हे पुरस्कार आम्ही देतो कुणाला तर एक उदाहरण म्हणून आता समजा कडेगपूर तालुक्यातल्या व्यक्ती आहे तो कैकाडी समाजाचा आहे तो गटरी साफ करतो आणि तिन्ही मुलं आय एम पी एस सी थ्रू मोठे ऑफिसर झाले आहेत त्यांनी मुलांना सांगितलं की तुम्हाला जर माझ्यासारखं जीवन नको असेल तर तुम्ही शिक्षण घ्या समाजासाठी काय तर चांगलं करा तर ती मुलं पास झाली तिने एम पी एस सीला तर मग त्याने दोघांनी कष्टातून मग मुलं म्हणाले आता तुम्ही गटार साफ करू नका ते म्हणाले मी ज्या कामातून तुम्हाला घडवलं ते काम सोडणार नाही कारण ते कामच तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी प्रेरणा आहे अशा ज्या आदर्श आहे त्यांना पुरस्कार देण्यासाठी आम्ही काम करतो आमची संस्था त्यासाठी आम्ही आमचे एक वारकरी संप्रदायातील संस्थान आहे औसा लातूरला तिथले अत्यंत चारशे वर्षाची परंपरा असलेल्या फडाचे प्रमुख आहेत हरिभक्त परायण गुरुबाबा चक्री भजन असतं त्यांचं ऐंशी लोकांचं खूप ऐतिहासिक क्रांतिकारी संत विचाराची भूमिका आहे त्यांना त्यांच्या शुभ देतो देतोय आणि सतीश बाबा देशमुख जे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते अध्यक्षतेखाल देतोय आपले नायकोडी नाही आम्ही बोलवलं आहे ते आमदार झालेले आहेत विधान परिषदेवर एक क्रांतिकारी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि आनंदा बापू पवार शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत त्यांनाही निमंत्रित केलेला आहे आणि अशा बारा ज्या आई आहेत विविध क्षेत्रात काम केलेल्या म्हणजे कुणी आता आठपाडीच्या आमच्या आई आहेत महिला ते नवरा मुलं लहान असताना मारल्या त्यांनी रोजगार करून करून आज मुलं एक मिल्ट्रीमध्ये आठपाडी तालुक्यात सर्वात मोठं भांड्याचा व्यापार आहे अशा आता तारवेकर आहेत मोठमोठ्या एजन्सीज ते तारवेकर तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगतो ते तारवेकर घाबरले आणि आईचं इंटरूज घेऊन दिलं त्यांना वाटलं आपलं आपण एवढे मोठे झालं आई आपली अशिक्षित असेल त्यांना मी प्रेशर करून त्यांना मुलाखत द्यायला त्यांच्या आईची डायरेक्ट घ्यायला सांगितली ते म्हणून तुझं मी सांगतो पण त्यांच्या आईने मुलाखत दिल्यानंतर ते एवढे आवाक झाले ते म्हणाले आमच्याही एवढं सांगू शकते बालवयापासून आठवणी <laughs> तर ती आई आहे की ज्याने तुम्हाला घडवलं अशा अनेक आई आहेत अने आणि अशा शोधून आम्ही हे पुरस्कार देत असतो यातून समाजाला एक प्रेरणा झाली पाहिजे मी वारकरी संप्रदायाचं राज्याचं काम करतो वारकरी संप्रदाय म्हणजे देव विठ्ठल पथेतेनाम तेनाम विठोबाचे अनेक नावाचे शेवी आणि पंढरपूर म्हणजे काय पुंडलिका भेटी पर लेखा विश्वाच्या निर्मितीचा मालक भेटायला आल्यानंतर वीट फेकून त्याला विठोवर उभारा आणि नुसता राहू नको तर जगाचा उद्धार कर हा आदेश एक भक्त देतो आणि आई सेवा श्रेष्ठ समजतो आणि म्हणून उद्याच्या पिढीला आई वडील श्रेष्ठ आहेत त्यांच्या त्यागामुळं कष्टामुळं आपलं जीवन यशस्वी होतंय आणि त्यामुळं आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे हा विचार समाजात जावा आणि तुमच्यासारखे जे पत्रकार आहेत त्यांनी या समाजापर्यंत दुवा म्हणून जसं एक हेदर असतो पूर्वी दगडात दोन दगडाचे बांधकाम व्हायचे भिंतीचे आणि त्यांना अडकवून ठेवणारा एक दगड असायचा तसं विचार आणि समाज ह्यांच्यामधला हेदर म्हणजे दुवा तुम्ही आहात तुमच्या माध्यमातून हे जास्तीत जास्त समाजापर्यंत आम्ही पोचावा अशी प्रार्थना करतो आणि हा उपक्रम उद्या रविवारी आमच्या विठ्ठल पाटील पॉलिटेक्निकमध्ये इनाम दामलेलं आहे सर्व मोठ्या प्रमाणात सर्व आई त्यांचे अत्यष्ट येत असतात मग आम्ही त्यांची पाद्यपूजा करतो सुरुवातीला आणि मग त्यांना साडीचोळीचा आहेर करून मोमेंटो हो देऊन त्यांचा सन्मान करतो त्यांची भूमिका व्यक्त करायला हवतो दोन दोन मिनटं असा हा उपक्रम आमचा चालू आहे आपण यांना प्रसिद्धी द्यावी अशी प्रार्थना करतो रामकृष्ण अकरा वाजता सकाळी <laughs>